सोलापूर सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. माध्यमाशी लक्ष वेधण्यासाठी कोणी काही करताना दिसत आहे. सोलापुरातील गोल्डन वुमन समजल्या जाणाऱ्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी तर फाटकी साडी घालून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत जनतेचा लक्ष वेधून घेतला. त्याच पद्धतीने गुरुवारी एकाने तर यमराजाच्या रूपात रेड्यावर बसून उमेदवारी
उपोषण चाललंय, काय मागण्या आहेत?
आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायचे झाले की कोण संपलेला असतो.
अर्ज दाखल केला. हे महाशय होते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढाई देणार राम गायकवाड. त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला सूर्य लपवण्यासाठी, इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळ्याला बोकाळ्याला ही जी देशामध्ये बोकाळ्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय.
पुढे रणजित रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कशा पद्धतीने त्यांना ह्या बाबतीत उत्तर देतात?
नेमका आपल्या विरोधात विरोधात कोण असणार आहेत?
अहो मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीतनं दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक उद्या आज आज आजपर्यंत जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता इजयशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाज समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं उभा राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असेल हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहीत नाही.
पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या?
आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे, एवढे दोनच मुद्दा आहेत आमचा, बाकी काय मुद्दा नाही आमचा.